श्री स्वामी समर्थ. चला स्वामी भक्त हो, आज आपण ऐकूया swamiche amrutvani. बाळा, तुझे भोग भोगल्याशिवाय संपणार नाहीत ही आमची मर्यादा, पण आम्ही तुझी साथ सोडणार नाही हे आमचं वचन. आपल्याला जे चांगलं वाटतं ते कधीच देणार नाहीत, आपल्यासाठी चांगलं असेल तेच देणार. स्वामींची लीलाच वेगळी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामी म्हणतात, अंगात भक्ती असावी, मोठेपणा नसावा. या जगाची किंमत आमच्या लंगोटी एवढी पण नाही. फक्त माझं नामस्मरण कर, मी तुझ्या पाठीशी सदैव आहे. कोणी तुला कितीही दुःख द्यायचा प्रयत्न करू दे, कितीही त्रास देऊ दे, शेवटी त्यांची गाठ माझ्याशी आहे. कर्म करताना सावध राहा, कारण मी पाहत आहे. तुझ्या अनंत जन्माच्या कर्माचा साक्षीदार मी आहे. आधी मी होतो, अंत मी आहे. सर्वव्यापी, सर्व साक्षी, अनंतरूपी समर्थ मी आहे. मी फक्त देह बदलत असतो, स्वरूप तेच असतं. म्हणून सावध राहा. सर्व इथेच राहणार आहे. आपण तुम्हाबरोबर अनंताच्या प्रवासाला मीच बरोबर चालणार आहे. एकच सत्य शाश्वत सत्य फक्त मी आणि मीच आहे. मी कोणत्या ना कोणत्या रूपाने तुझ्या समोर येऊन जातो, पण तू ओळखायला चुकतोस. मी तुला कधी मुक्या प्राण्यांच्या, कधी उपाशीपोटी गरिबांच्या, तर कधी अडचणीत सापडलेल्या जीवाच्या रूपात भेटून जातो आणि तू मला मूर्तीतच शोधत राहतोस. तुझ्या मनाचा गोंधळ मी समजू शकतो. तुला जे दिसतंय ते सत्य आहेच, पण जे दिसत नाही ते जाणून घेण्याचा प्रयत्न कर. खरं सत्य त्यातच आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो. जेथे नाम तेथे माझे प्राण, जेथे नाम तेथे माझे प्राण. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. नामात मन ठेवावे हेच माझे खरे दर्शन आहे. शेवटी सांगतो, नामाला शरण जा. मी नामाहून वेगळा नाही. नामातच मला पहा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी सेवेत श्री स्वामी समर्थ महाराज आपली भरपूर परीक्षा घेतात. ते आपला संयम बघत असतात. आपल्याला भरपूर अडचणी व संकटेही निर्माण करतात. बऱ्याच वेळा प्रारब्धामुळे आपली सेवाही खंडित होते. बरेच सेवेकरी कंटाळून स्वामी सेवा सोडतात, पण ते चुकीचे आहे. आपण का विसरून जातो की संकट कितीही मोठं असलं तरी त्या संकटाहूनही मोठे आपले स्वामी आहेत. म्हणून कधीही न डगमगता स्वामी सेवेत चालत राहावे.
कारण स्वामींनी एकदा आपल्याला जर हात दिला तर ते कधी सोडत नाहीत. नेहमीच ते आपल्या पाठीशी उभे असतात आणि येणाऱ्या संकटाची तीव्रता कमी करतात व नंतर आपल्या ओझळीत इतकं सुख देतात की त्या सुखाची आपण कधी कल्पनाही केलेली नसते. तुझा अंतरात्मामध्ये मी आहे, तुला हरू देणार नाही. तुझ्या अंतरात्मामध्ये मी आहे, तुला हरू देणार नाही. या कलयुगात तुला एकटे होऊ देणार नाही. जी झुंज तू खेळत आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार आहे मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळ, संकटे तर आयुष्यात येतच राहतात, त्यातून तुझी सुटका नाही, कारण तुझाच काही कर्मभाग आहेच ना. भले भले तुझी साथ सोडतील, तुला एकटा पाडतील, तुझ्या जीवाभावाची माणसेही तुला परक्यापणाची जाणीव करून देतील. सर्वांकडून तू हतबल होशील, निराश होशील, क्षणभर सर्व संपलं असं तुला वाटेल. तेव्हा एक लक्षात ठेव बाळा, जिथे सर्व आशा निराशा संपतात ना, तिथूनच तुझ्या या स्वामी आईचा खेळ सुरू होतो आणि अशक्य ही शक्य होऊन जाते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी, हम गया नहीं चिंता है. हे आजचे swamiche amrutvani तुम्हा सर्व स्वामी सेवेकरांना कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.